नमस्कार सगळ्या शेतकरी बंधूंना, आज मी सगळ्यांचं माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. व्हिडिओ करण्याचा मुद्दा असा आहे की आज मी आलेलो आहे माझ्या उन्हाळी कांद्याच्या प्लॉटमध्ये आणि तुम्ही बघू शकता कांद्याच्या प्लॉटची क्वालिटी. हे बघा, क्वालिटी बघा, एकदम हिरवागार असा कांदा आहे. आपण जेव्हा उन्हाळी कांदा लावला होता त्या 5-6 दिवसानंतर आपण त्याला पहिला डोस दिला होता. तो पहिला डोस होता 20-20-0-13चा आणि त्याच्यानंतर साधारणतः आता 2.25 महिने झालेले आहेत, 2-2.5 महिने झालेले आहेत कांद्याला. तर आता त्यानंतर आपण सेकंड डोस आज दिलेला आहे, काल दिलेला आहे. तर तो 1846 DAP हा आपण काल डोस दिला त्याला. तर त्या दोनच आपण आत्तापर्यंत फक्त 2 डोस वापरलेले आहेत आणि त्याच्याच आधारावर कांद्याची क्वालिटी बघू शकता तुम्ही. आता कांद्याला, प्रत्येक कांद्याला डेंगळे यायला सुरुवात झालेली आहेत. हे बघा, हे बघा, बघू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटी, हिरवागार असा कांदा आहे आणि कांद्याची क्वालिटी पण बघा तुम्ही, बघा एक नंबर आहे. हे बघा असा कांदा आहे, कलरला पण एक नंबर कांदा आहे, काही विषय नाही आहे. सगळ्यांना एक सांगू इच्छितो की आपला जो कांदा आहे तो आपण उमराना ह्या मार्केटमधून परचेस केला होता आणि कांद्याची तुम्ही क्वालिटी बघू शकता. आज दिनांक आहे 19 जानेवारी 2025. तर हा साधारणतः कांदा आपला निघेल एप्रिलच्या एंडिंगला, एप्रिल एंडिंगला कांदा निघेल. एप्रिल 2025ला हा कांदा आपला तयार होईल, म्हणजे याचं जे पण बियाणं निघेल ते तयार होईल आणि मे जूनपासून आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध राहील. आपण शेतकरी टू शेतकरी कांदा बियाणं विकत असतो, त्याच्यामुळे आपल्याकडे रेट हा एकदम वाजवी दरात असतं. कंपनीपेक्षा कितीतरी पटीने आपण वाजवी दरात शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो आणि चांगल्या क्वालिटीचं बियाणं आपण उत्पादन करत असतो दरवर्षी. तर ह्याही वर्षी आपण प्रत्येक वर्षी नवीन नवीन गोष्टी ॲड करत राहतो, नवीन नवीन कसा चांगला कांदा शेतकऱ्यांना, कांदा जे पण कांदा उत्पादक करतात त्या शेतकऱ्यांना कसा चांगला प्रकारचा कांदा उत्पादन होईल हेच आमचं मेन ध्येय आहे आणि त्याच्यावरच आम्ही प्रत्येक वर्षी काम करत असतो. प्रत्येक वर्षी आम्ही आमच्याकडून जेवढा मोठा प्रयत्न होत राहील तेवढा प्रयत्न करत असतो की चांगल्यातला चांगला क्वालिटीचा कांदा आपण घेणं आवश्यक असतं कांदा बीज उत्पादक करण्यासाठी. हे बघा, बी जर कांदा जर चांगला असेल तर हमखास त्याचं बी सुद्धा चांगलं येत असतं आणि बी जर चांगलं असेल तर आपण ज्या शेतकऱ्यांना ते बियाणं देणार आहोत त्या शेतकऱ्याला सुद्धा पुढं भविष्यात कांदाही चांगला निघेल. ह्या कांद्याची टिकवण क्षमताही खतरनाक आहे. आपण हा कांदा साधारणतः नोव्हेंबरमध्ये परचेस केला होता आणि हा कांदा निघाला होता एप्रिल महिन्यात. साधारणतः 7 ते 8 महिन्यानंतर सुद्धा कांदा हाय तसा होता. एवढ्या क्वालिटीचा आणि उत्तम प्रकारचा कांदा आपण घेतला होता. तुम्ही बघू शकता कांद्याची प्लॉटची आपल्या बियाण्याच्या कांद्याची प्लॉटची क्वालिटी बघू शकता, एकदम जबरदस्त आहे. थोडा करपा आलेला आहे पण त्याला काय हरकत नाही आहे, पण अदरवाईज सगळी क्वालिटी एकदम जबरदस्त आहे. प्रत्येक कांद्याला आता डेंगळं यायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, बघू शकता. आणि आपण प्रत्येक गोष्टी शेतकऱ्यापर्यंत पोचवत असतो आणि त्या पोचवण्याचं कारण एकच आहे की शेतकऱ्यांना सुद्धा कळलं पाहिजे की कसं आपण कांदा बीज उत्पादन करत असतो. हाच एक मेन आपला व्ह्यूज असतो की शेतकऱ्यांपर्यंत प्रत्येक गोष्टी आपण पोचवले पाहिजे. तर तुम्ही बघू शकता कांद्याची क्वालिटी हे बघा. आणि आपण एक कांदा लावला होता, तर कांदा आपण कापून लावल्यामुळे एका एका कांद्याला ब्रांचेस बघा किती आलेले आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 7 एका कांद्याला 7 ब्रांचेस आलेले आहेत. आता ह्या ब्रांचेसमधून कितीतरी डेंगळे निघतील आपल्याला. तर हाच आपला एक मेन मुद्दा होता सांगायचा. आणि अदरवाईज सगळा प्लॉटची क्वालिटी एक नंबर आहे. आता बघू शकता तुम्ही मस्त कांद्याला आता डेंगळे यायला सुरुवात झालेली आहे. अजून एक 15 ते 20 दिवसानंतर कांदा पूर्ण प्लॉट पूर्ण आपला पांढरा शुभ्र होईल, कारण की प्रत्येक कांद्याला डेंगळं यायला सुरुवात होतील. तर भविष्यात कोणाला आपल्याकडून बियाणं लागलं उन्हाळी कांद्याचं, एक नंबर क्वालिटी आपल्याकडे, चांगलं टॉप क्वालिटीचा कांदा आपण बियाणं उत्पादन करण्यासाठी घेतला होता. तर कोणाला भविष्यात उन्हाळी कांद्याचं बियाणं लागलं त्यांनी मला आवर्जून संपर्क साधावा हीच मी विनंती करतो. आणि सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल. धन्यवाद.